शिर्डीमधून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी काल त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्याआधी वंचित बहुजन आघाडीने कार्यकर्त्यांची प्रचंड सभा घेतली. त्यानंतर वंचितने उत्कर्षा रुपवते यांची प्रचंड महारॅली काढून जोरदार शक्तीप्रदर्शन केले आहे. उत्कर्षा रुपवते यांची सभा सुरू असतानाच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी फोन करून वंचितचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना निवडणूक निकारीने लढण्याचे आदेश दिले आहे. वाहन किंवा कोणत्याही साधनाच्या अभावामुळे कार्यकर्त्यांनी अडून न राहता उत्कर्षा रुपवतेंना बहुमतांनी निवडून आणण्यासाठी मेहनत करावी, असे आदेश यावेळी ॲडव्होकेट आंबेडकर यांनी दिले आहे. सोबतच त्यांनी उत्कर्षा रुपवते यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी उत्कर्षा रुपवते यांनी प्रतिस्पर्धी उमेदवारांचं नाव न घेता चांगलाच समाचार घेतला आहे. एक उमेदवार हे मिस्टर इंडिया असून मतदारसंघात कधी दिसत नाहीत असा टोला सदाशिव लोखंडे यांना लगावला, तर दुसरे उमेदवार हे एकदा रिटायर झाले असून आता त्यांना राजकारणातून कायमचं रिटायर व्हायची वेळ आली आहे, अशी टीका उत्कर्षा रुपवते यांनी भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावर केली. वाकचौरे आणि लोखंडे हे फक्त एकमेकांवर घोटाळ्याचे आरोप करतात, पण महिला, युवा, शेतकरी यांच्या समस्याबद्दल एकही शब्द काढत नाहीत, अशी टीका उत्कर्षा रुपवते यांनी यावेळी केली आहे.
उत्कर्षाताई रुपवते हे आज फॉर्म भरतात आहे. आपण सगळेजण त्यांना फॉर्म भरण्यासाठी घेतलेला आहात, त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचं असणारं अभिनंदन आणि उमेदवाराला सुद्धा शुभेच्छा. त्यांनी निवडून यावं आणि आपण त्यांना निवडून आणा. माझं आव्हान आहे की जेवढे जमलेले आहेत त्या सगळ्यांनी आपापला गाव हे केंद्र करायचं. आपण ज्या ठिकाणी प्रभागात राहता ते प्रभाग असणारं केंद्र करायचं आणि त्या गावामध्ये आणि प्रभागामध्ये आपल्याकडे 50% मतदान हे आपण घडवलं पाहिजे. आणि जो जो तिथला असणारा आपल्याकडे वळणार आहे त्याच्याकडे आपण स्वतःहून गेलं पाहिजे. फुले शाहू आंबेडकर कार्यकर्त्यांनी जोमाने पोटाने काम करणं गरजेचं आहे. मतदानाच्या दिवसापर्यंत पूर्ण अंग झोकून द्यायचं आहे. माझ्याकडे गाडी आली नाही, घोडा आला नाही, कोणी फोन केला नाही, कोणी विचारलं नाही, ही अजिबात तक्रार कोणाकडे करायची नाही. आपण कार्यकर्ते आहोत तेव्हा आपली जबाबदारी उमेदवार निवडून आणणं ही आहे आणि त्यामुळे सर्व कार्यकर्ते 50% मतदान हे आपल्याकडे येईल या दृष्टिकोनातून आपण सगळेजण काम कराल. कुठलीही तक्रार आणि कुठलंही हे न करता पुन्हा उत्कर्षाताई रुपवते यांना माझ्या सगळ्या शुभेच्छा आणि विजयी हो.
नियोजन झालं, त्यामध्ये आपण सगळे इथे उपस्थित झालात. खरं सगळ्या महापुरुषांच्या या विचारांना, ज्या महापुरुषांमुळे आज आपण प्रत्येक जण बहुजन समाजातला इथे पोहोचू शकला, त्या महापुरुषांच्या विचारांना मी अभिवादन करते. माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी आपल्या समोर असलेल्या दोन्ही उमेदवारांचं भरपूर कौतुक केलेलं आहे, त्यामुळे मी जास्त काही बोलायची गरज नाही. मी एवढंच म्हणेन की एक जे आहेत ते ऑलरेडी मिस्टर इंडिया झालेले आहेत. तो मिस्टर इंडिया जो होता त्याला किमान बघण्यासाठी किंवा हरवण्यासाठी घड्याळ असायचं. घड्याळ पिक्चर मध्ये बघितलं होतं ना, आमच्या या मिस्टर इंडियाला घड्याळ सुद्धा नाही. त्यामुळे कधी हरवतात आणि कधी सापडतात हे आम्हालाही कळत नाही. आणि दुसरे जे आमचे आहेत ते आधी रिटायर झालेले होते, सेवानिवृत्त होते की नाही 2008 साली, तेव्हा सेवानिवृत्त होते आणि 2013 मे 13ला आपण त्यांना कायमचं पीठावर सगळी युवक मंडळी आहेत, सगळ्या समाजाची लोक आहेत, सगळ्या धर्माची लोक आहेत आणि हीच खरं आपल्या बहुजन वंचित आघाडीची ताकद आहे. ही ताकद वाढवण्यासाठी आपल्याला पुढच्या काळामध्ये काम करायचंय. निश्चितच खूप लांबचा प्रवास माझा राहिला, माझ्या कुटुंबाचा राहिला, 3 पिढ्या काँग्रेसशी जोडलेल्या होत्या, त्या विचाराशी जोडलेल्या होत्या. तिथून इथे येण्याचा प्रवास माझ्यासाठी सोपा नव्हता. भावनिक प्रश्नांबद्दल बोलायला तयार नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल बोलायला तयार नाही, शिक्षणाच्या प्रश्नाबद्दल बोलायला तयार नाही. बोलतात कशाबद्दल? किती कोणी तेलाचे डबे खाल्ले आणि कोणी किती घोटाळे केले. निवडणुकीच्या सगळ्या प्रचारामध्ये आपल्याला आपल्या निवडणुकीच्या सगळ्या प्रचारामध्ये आपण मतदारसंघासाठी काय करणार आहोत हे घोषणापत्र घेऊन पुढे जायचं आहे. आम्ही लोकांसाठी काम करणार आहोत, आम्ही सगळ्यांसाठी काम करणार आहोत, हे अभिवचन आपल्याला आपल्या पूर्ण निवडणुकीच्या प्रचारामध्ये द्यायचं आहे. आणि कोणाच्यावरही वैयक्तिक किंवा खालच्या पातळीची टीका आपण करू नये, आपण त्यांच्या पातळीला जाऊ नये, एवढीच एक नम्र विनंती माझी राहणार आहे.